मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्श.
अ, मंडळी, जय जवान जय किसान. अ, आता सध्याला आपण फलटण शेजारील तिरकवाडी या ठिकाणी आलेलो आहे. अनेक मैदान या फाटीवरती होत असतात, फाटी सर्वांना माहिती आहे, परंतु फाटीचं आणखीन चांगलं काम या ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल याच मैदानावरती मैदान भरणार आहे. आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी अ, आपण या ठिकाणी आलेलो आहे. यात्रेचं मैदान आहे, मैदानाविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. बक्षीस किती, प्रवेश फी किती, संपूर्ण गोष्टी अ, ग्रामस्थांच्याकडून किंवा या कमिटीकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगचाल, मैदान कशा निमित्त आहे किंवा काय?
मैदान हे मैदान लक्ष्मीदेव यात्रेनिमित्त तिरकवाडी येथे आहे.
अ, लोकांना काय आव्हान करचाल की मैदानाला येण्यास?
लोकांना आवाहन करतो की दिनांक दहा मे रोजी हे मैदान संपन्न होत आहे या ठिकाणी. तरी हे मैदान आदतचं असून एक आदत एक बैल असून या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्या बैलगाड्या नोंदवून या मैदानाला शोभा वाढवावी व यात्रेलाही शोभा वाढवावी.
अ, दादा, आपण अ, सगळ्यात महत्वाचं बैलगाडी मालकांना अ, असतंय ते फाटी. फाटी तर सुंदर बनवलेली आहे. अ, फाटीत काय अजून बदल केलाय पूर्वीपेक्षा अ, सांगचाल?
फाटी पूर्वीपेक्षा आम्ही आता एक खडा ना खडा याचं काम चालू आहे. पाणी मारून रोलिंग करणार आहे आणि फाटीत अंतर चौदा फूट केलंय आतल्यात.
आतल्यात चौदा फूट अंतर आहे आणि अ, पल्ला किती आहे
हा, पल्ला आपला आठशे फूट आहे.
आदतच्या दृष्टीनं?
आदतच्या दृष्टीनं आपण पल्ला आठशे फूट केलेला आहे.
अ, प्रवेश फी किती आहे
प्रवेश फी सहाशे रुपये आहे.
आणि बक्षिसा संदर्भात काय सांग?
बक्षीस स्वरूप प्रथम एक्कावन्न, द्वितीय एकतीस, तृतीय एकवीस, चतुर्थ पंधरा, पाचवा अकरा, सात आणि पाच असं आणि आकर्षक ढाली असं बक्षीस स्वरूप ठेवण्यात आलेलं आहे.
अ, झेंडा पंच किंवा समालोचक?
झेंडा पंच आसिफ मुलानी, सलीम मुलानी आहेत. समालोचक विकास सर जगदाळे, प्रतापते झांजुर्णे.
अ, नक्कीच लोकांना काय आव्हान करताल? ऑनलाईन नोंद चालू झाली किंवा काय?
कालपासून ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. आमच्या इथं या ठिकाणी बऱ्याच वेळा मैदान झाले, अत्यंत पारदर्शक असं मैदान होत असते आमचं आणि सर्व बैलगाडी मालकांनी यात सहभाग नोंदवून ऑनलाईन नोंद करून घ्यावी.
अ, सर नमस्ते.
नमस्ते.
अ, काय मैदानाविषयी किंवा लोकांना काय आव्हान करचाल की या मैदानाला येण्यासाठी?
प्रथमतः आपल्या निसर्गाचे नाळ या चॅनलचं मी आमच्या तिरकवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.
धन्यवाद.
या बैलगाडी क्षेत्राला आणि या बैलगाडी मालक, चालक, अगदी बैलांनाही महाराष्ट्रात प्रसिद्ध करण्याचं काम तुम्ही अगदी प्रामाणिकपणे गेले अनेक दिवस करताय. युट्यूबच्या माध्यमातून सगळे लोक तुमच्या चॅनलशी जोडले गेलेले आहेत. आता आमचे हे बैलगाडा प्रेमी जे सगळे तरुण तुम्हाला या ठिकाणी दिस-, दिसतायत, मी खरं स्पर्धेबद्दल यांनी माहिती दिलेली आहे, परंतु मी थोडी वेगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. मी आता जी नावं घेतोय, कृष्णा, सिकंदर, गरुडा, परत कुबड्या आणि नाईन्टी मोनिया, ही जी नावं आहेत ही आमच्या गावातील प्रसिद्ध बैलांची नावं आहेत. आणि या बैलगाडा मालकांनी आमच्या गावाला सार्वजनिक यात्रेचं स्वरूप नव्हतं, सांस्कृतिक कार्यक्रम भरपूर होतात, पण या यात्रेनिमित्त हे जी नावं घेतली मी, कृष्णा, सिकंदर, गरुडा, कुबड्या, नाईन्टी मोनिया, या बैलगाडी मालकांनी ब-, आपल्या गावात इतर त-, तालुक्यातले, जिल्ह्यातले बैलगाडा मालक यावेत आणि एक आदत एक बैल अशा प्रकारची स्पर्धा आमच्या गावात आयोजित केलेली आहे. त्यामुळं बैलगाडा मालक जे आहेत त्यांना सर्वांना मी विनंती आहे की बैलगाडीच्या मालकांनीच आणि ह्या हौशी बैलगाडी चालकांनीच आमच्या गावामध्ये ही स्पर्धा भरवलेली आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी नोंदणी करावी. आमच्या गावाला बैलगाडीची खूप मोठी परंपरा आहे. जे हनुमान गणेश फेस्टिवल गेली पंचवीस तीस वर्ष झालं बैलगाडी स्पर्धा भरवते आणि पारदर्शी निर्णय झालेले आहेत. त्यामुळे ही स्पर्धा ही अतिशय पारदर्शीपणे पार पडेल. मी सर्वांना परत एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये नोंदणी करावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. दादा नमस्ते.
नमस्कार,
अ, प्रथम नाव सांगा.
माझं नाव विकास सोनवलकर.
अ, काय सांगचाल परमिशन किंवा अ, मैदान कोणत्या पद्धतीने होणार किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघ?
हे मैदान अं, लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान होतंय, एक आदत एक बैल. आणि परमिशन आमची परमिशन आम्हाला मिळालेली आहे. आणि हे मैदान अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे. अं, हे मैदानाचं थेट प्रक्षेपण आपण पी थ्री या युट्यूब चॅनलवर लाईव्ह दाखवणार आहे. तरी सर्व गाडा मालक चालक यांना विनंती आहे की आपण ऑनलाईन नोंद अ, चालू केलेली आहे, तर जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून आपण यात सहभाग घ्यावा आणि या आमच्या या बैलगाडीची शोभा वाढवावी, ही नम्र विनंती.